विद्यार्थी मित्रांनो, आपण बॅटरी आणि सेल्स या प्रकरणावरचं हे दुसरा चॅप्टर आपण प्रश्नसंच घेत आहोत. याही अगोदरचा आपण एक संच आपण यावर घेतलेला आहे, त्याच्यावर आपण वीस प्रश्न घेतलेत आणि अगोदर काही माहिती आपण त्यामध्ये बघितलेली होती. जवळपास या प्रत्येक चॅप्टरवरचे अत्यंत महत्त्वाचे असलेले प्रश्न आपण घेत आहोत. हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे अत्यंत मन लावून ते बघायचे होते आणि तयारी अत्यंत मन लावून करायची आहे, कारण या निवडणुकीच्या नंतर लागलीच आपली परीक्षा होणार आहे आणि म्हणून वेळ न दवडता आपण लागलीच अभ्यासाला लागलं पाहिजे. आणि कंटिन्युअस ही जी लेक्चर आहे ते तुमच्यासाठी बनवले आहेत आणि म्हणून तुम्ही ही मन लावून बघितली पाहिजेत आणि मन लावून बघून आपण तर नोट डाऊन केलेले पाहिजेत. ह्या सर्व गोष्टी जेव्हा आपण नोट डाऊन करतो आहे तेव्हा आपल्याला त्याचा अधिक जास्त फायदा होतो आहे. तर चला तर मग आपण जास्त वेळ न घालता काय करायचं तर बॅटरी आणि सेल्स या प्रकरणावरची आपण काय करतो तर प्रश्न बघूया. इथे सेल हे एक असे विद्युत रासायनिक साधन आहे की ज्यामध्ये रिकामी जागा व रिकामी जागामधील रासायनिक अभिक्रियेमुळे विद्युत व्होल्टेज निर्माण होते. आता सेल यामध्ये एक असे एक रासायनिक असते किंवा रासायनिक साधन आहे की ज्यामध्ये रिकामी जागा काय होते तर इथे इलेक्ट्रोड आणि इलेक्ट्रोलाइट, इलेक्ट्रोड आणि इलेक्ट्रोलाइट हे दोन घटक त्याच्यामध्ये असतात. सेलमध्ये एक मधातला मधातला जो भाग असतो त्याला ते इलेक्ट्रोड आणि दुसरा आहे तो इलेक्ट्रे इलेक्ट्रोलाइट, हे दोन घटक त्याच्यामध्ये असतात आणि या यांच्या रासायनिक अभिक्रियेमुळे यांच्या रासायनिक अभिक्रियेमुळे आपल्याला विद्युत व्होल्टेज निर्माण होत असतं. आणि म्हणून पर्याय क्रमांक यातला दोन हा बरोबर होता. इलेक्ट्रोड आणि इलेक्ट्रोलाइट हे दोन घटक यांच्या रासायनिक अभिक्रियेमुळे काय होत असतं तर विद्युत व्होल्टेज तयार होत असतं. नंतर आता व्होल्टाईक सेलमध्ये स्थानिक कृतीतील दोष रिकाम्या जागामध्ये टाळता येतात. म्हणजे व्होल्टाईक सेलमध्ये काही दोष आपल्याला निर्माण होत असतात तर ते करण्यासाठी आपल्याला काय करत होतो आपण इथे झिंक प्लेटवर मर्क्युरीचा थर देत असतो. आपण झिंक प्लेटवर आपण काय करतो तर मर्क्युरीचा थर त्याच्यामध्ये देत असतो आणि त्याच्यामुळे जी काही रासायनिक अभिक्रिया आहे त्याचं जे काही व्होल्टेज डाऊन होण्याचं प्रमाण असतं तर ते तिथे होत नाही आणि म्हणून ते व्होल्टाईक सेलमध्ये आपल्याला काय तर झिंक प्लेटवर मर्क्युरीचा थर दिला तर त्यातला जो दोष आहे तर तो दोष आपल्याला टाळता येत असतो. नंतर तिसरं होतं सेकंडरी सेलमध्ये चार्जिंग आणि डिस्चार्जिंग ही क्रिया रिकाम्या जागा नियमानुसार होते. दोन प्रकारचे सेल असतात, एक प्रायमरी सेल आणि दुसरा होता सेकंडरी सेल. प्रायमरी सेल काय होतो तर आपण फक्त एकदा चार्ज केला तर तो पुन्हा त्याला रिचार्ज आपल्याला करता येत नाही. रिचार्ज सायकलिंग फक्त ही सेकंडरी सेलमध्ये असते, कारण त्याच्यामध्ये पुन्हा आपण काय करतो तर एका मार्गाने जर लाईन पाठवली असेल तर दुसऱ्या त्याला स्टोअर होते आणि स्टोअर झालेली लाईन आपल्याला पुन्हा ती वापरता येते. पुन्हा ती स्टोअर झाली संपल्यानंतर पुन्हा त्याला चार्ज आपल्याला करता येतं. आणि म्हणून सेकंडरी सेलमध्ये तर सेकंडरी सेल येथे चार्जिंग आणि डिस्चार्जिंग ही क्रिया कशामुळे होते तर फॅरेडच्या इलेक्ट्रोलिसिस म्हणजे इलेक्ट्रोलिसिसच्या नियमानुसार ही होत असते. पर्याय क्रमांक एक याच्यातला बरोबर होता. म्हणजे काय तर सेकंडरी सेलमध्ये जी काही चार्जिंग आणि डिस्चार्जिंग जी क्रिया आहे ती कोणाच्या होते फॅरेडच्या इलेक्ट्रोलिसिसच्या नियमानुसार होत असते, हे लक्षात आपण ठेवायचं आहे.
चौथा प्रश्न होता, इलेक्ट्रोडचे जास्ती जास्तीचे चार्जिंग किंवा डिस्चार्जिंग क्रियेमुळे किंवा अयोग्य द्रावणामुळे, जास्तीच्या तापमानामुळे काय होत असतं तर काही त्या ठिकाणी डॅमेज आपल्याला तयार होत असतात, तर त्या डॅमेजला आपण काय म्हणत असतो तर बल्किंग म्हणतो. काय म्हणतात तर येथे बकलिंग, सॉरी काय तर बकलिंग. पर्याय क्रमांक एक हे त्यातलं बरोबर होतं. म्हणून काय जास्तीची चार्जिंगसुद्धा बॅटरीला आपण करता येता कामा नये किंवा ती अत्यंत झिरोवर सुद्धा जाऊ देता कामा येत नाही. चार्जिंग झाल्याच्या नंतर ती तशीच ठेवून सुद्धा देता येत नाही, त्याचा सतत सारखा त्या सेलचा वापर करावा लागतो. नाहीतर जे सेल येते त्या सेलवर काय होतं तर ते थरथरतात आणि त्यामुळे ते काय होतं डॅमेज होण्याची, कारण की सेलवर जी रासायनिक क्रिया आहे ती सातत्याने चालू राहत असते आणि म्हणून असे जे सेल असतात ते काय होतं तर अयोग्य टाळण्यासाठी किंवा अयोग्य द्रावणामुळे त्याच्यामध्ये काय होतं बकलिंग होत असतं. म्हणून पर्याय क्रमांक एक हे त्यातलं बरोबर आहे. नंतर वॅट आवर कार्यक्षमता ही नेहमी अँपियर आवर क्षमतेपेक्षा कमी असते, कारण चार्जिंग करताना विवाह विभवांतर हे चार्जिंग करतानाचे विभवांतरापेक्षा कमी असते. कसे असते तर ते कमी असते. पण इथे नेहमी करता वॅट आवर ही अँपियर आवरपेक्षा नेहमीच करता काय तर कमी असते. तसेच ते काय तर म्हणजे चार्जिंग करत असताना सुद्धा काय तर चार्जिंग करत असताना सुद्धा विभवांतर हे जे चार्जिंग आहे करताना विभवांतरापेक्षा कमी असते. म्हणून पर्याय क्रमांक एक हे त्यातलं बरोबर होतं. आता खालीलपैकी कोणते उपकरण हे सूर्यप्रकाशाला इलेक्ट्रॉनिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट करत असते? आपल्याकडे काय होतं तर आपल्याकडे आपण विद्युत जी तयार करतो आहे ती कोळशापासून विद्युत तयार करतो आहे, पाण्यापासून जलविद्युत आपण तयार करतो आहे, ठीक नाही, हायड्रोपॉवर्स आपण ज्याला म्हणतो आहे तो हायड्रोपॉवर्सने विद्युत तयार करतो आहे. परंतु हे सर्व याच्याही पेक्षा आपल्याला स्वस्त जी ऊर्जा आहे ती कशी आहे तर सोलर ऊर्जा आहे. आणि ती सोलर ऊर्जा कोणत्या क्रियेनुसार काम करत असते तर ती कोणती आहे तर photo the voltaic cell, photo voltaic cells या क्रियेपासून म्हणजे काय होतं तर त्याच्यावर किरण किरण पडतात, उष्णता पडते आणि त्या उष्णतेने काय होतं तर त्याचं विद्युतमध्ये रूपांतर करण्याचं काम तर फोटो व्होल्टाईक सेल्स हे करत असतात. आणि असे अनेक सेल एकमेकाला एकमेकाला समांतर जोडलेले असतात आणि मग त्यातून आपल्याला व्होल्टेज ही निर्मिती किंवा विद्युत निर्मिती आपण करत असतो. आणि ही विद्युत निर्मिती आपल्यासाठी खूप फायदेशीर सुद्धा आहे. आणि म्हणून ही पद्धत कोणत्या पद्धतीनुसार वापरली जाते तर फोटो व्होल्टाईक सेल पद्धतीने कन्व्हर्ट ही एनर्जी केली जात असते. उच्च दराने अल्प कालावधीसाठी बॅटरी चार्ज करायची असल्यास चार्ज करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? म्हणजे उच्च दराने अल्प कालावधीमध्ये जर बॅटरी चार्ज करायची जर असेल आपल्याला तर ती करण्यासाठी करण्यासाठी करायची असल्यास चार्ज करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? इथे तीन पद्धती आपल्याकडे असतात. इथे फ्रेशर पद्धत आहे, इनिशियल चार्ज आहे, बूस्ट चार्ज आहे आणि ट्रिकल चार्ज आहे. तर साधारणतः ही जी पद्धत आहे तर ही पद्धत आपल्याला कशापासून तयार करता येते तर त्याला आपण बूस्ट चार्ज म्हणतो. काय म्हणतो त्याला तर बूस्ट चार्ज आपण म्हणत असतो. की इथे इथे तीन नंबरचा पर्याय हे त्यासाठी आहे, बूस्ट चार्ज ही त्यासाठी वापरली जात असते. कारण की पटकन जर बॅटरी डिस्चार्ज झाली असेल तर त्याला आपण काय करतो तर चार्जिंग देत असतो आणि त्याला चार्ज करण्याचा प्रयत्न करत असतो.
इलेक्ट्रोलाइटचे त्या स्पेसिफिक ग्रॅव्हिटी मोजण्यासाठी, इलेक्ट्रोलाइटची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी आपण बॅटरीमध्ये काय करतो तर सल्फ्रिक आम्ल हे S two S O four हे टाकत असतो आणि एस टू एस ओ फोरची ही जी ग्रॅव्हिटी असते त्या सेलमध्ये जी ग्रॅव्हिटी असते ती ती ग्रॅव्हिटीसुद्धा मोजून पद्धतशीर व्यवस्थितशीर आपल्याला टेम्परेचरच्या याच्यानुसार आपल्याला ठेवावी लागत असते. आणि म्हणून ही ग्रॅव्हिटी मोजण्याचं काम कशाने करत असतो तर हायड्रोमीटरने करत असतो. तर पर्याय क्रमांक दोन हे याच्यातलं बरोबर होतं. कोणत्या कशाने मोजत असतो तर हायड्रोमीटर. हे लक्षात ठेवायचं की जी ग्रॅव्हिटी आहे ती ग्रॅव्हिटी आपण हायड्रोमीटरनीच मोजत असतो. नंतर नवा होता बॅटरी किंवा सेलमध्ये सौम्य सल्फ्युरिक ॲसिड हे रिकामी जागा म्हणून येथे वापरले जाते. आता बॅटरीमध्ये किंवा सेलमध्ये सौम्य sulphuric acid S two S O four आपण ज्याला म्हणतो आहे तो S two S O four काय म्हणून वापरलं जात असतं तर येथे ते इलेक्ट्रोलाइट काय म्हणून वापरलं जातं तर इलेक्ट्रोलाइट. कारण की विद्युत निर्माण निर्मिती करत असताना दोन घटक त्यामध्ये महत्त्वाचे असतात, इलेक्ट्रोड आणि इलेक्ट्रोलाइट, इलेक्ट्रोड आणि इलेक्ट्रोलाइट. तर S two S O four कशासाठी वापरलं जातं तर इलेक्ट्रोलाइटसाठी वापरलं जात असतं. म्हणून बॅटरी किंवा सेलमध्ये सल्फ्युरिक येथे येथे सौम्य सल्फ्युरिक ॲसिड हे इलेक्ट्रोलाइट म्हणून वापरलं जात असतं. इलेक्ट्रोलाइट बनवित असताना आता बघा, इलेक्ट्रोलाइट बनवत असताना सुद्धा ज्या क्रिया असतात त्या क्रिया अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्या क्रिया करत असताना काय तर इलेक्ट्रोलाइट बनवत असताना रिकाम जागा हळुवारपणे येथे डिस्टिल वॉटरमध्ये टाकावे, डिस्टिल वॉटरमध्ये रिकामी जागा टाकू नये. आता काय टाकतो आपण इलेक्ट्रोलाइट बनवत असताना? इलेक्ट्रोलाइट बनवत असताना आपण S two S O four वापरतो. काय आपण S two S O four, त्याला सौम्य सल्फ्युरिक आम्ल मराठीमध्ये म्हणतोय. तेथे तीन नंबरचा पर्याय जो आहे तर हे टाकत असताना काय काळजी घेतली पाहिजे आपण? सौम्य सल्फ्युरिक ॲसिड हे आपण डिस्टिल वॉटरमध्ये टाकायचं आहे, सल्फ्युरिक ॲसिडमध्ये वॉटर टाकायचं नाही, ही पद्धत नाही आहे, कारण त्यामुळे धोका होण्याची शक्यता किंवा एखादा अपघात होण्याची शक्यता असते आणि म्हणून वॉटरमध्ये सौम्य सल्फ्युरिक ॲसिड टाकायचं आहे, ही पद्धत ही सर्वात महत्त्वाची आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन ह्याच्यातला बरोबर होता. त्यानंतर आता बॅटरी ओव्हर डिस्चार्ज केल्यास अथवा जास्त काळपर्यंत निकामी ठेवल्यास प्लेटवर सल्फेटचा पांढरा थर चढतो. काय होतं तर बॅटरी जेव्हा आपण वापरात आणत असतो तर ती व्याप वापरात आणलेली बॅटरी आपण काय केली पाहिजे तर नेहमी करता ती डिस्चार्ज ठेवता येत नाही किंवा ती म्हणजे ओव्हर ते डिस्चार्ज जर केली असतात किंवा जास्त काळपर्यंत निकामी ठेवल्यास त्याच्यात पांढऱ्या प्लेटवर पांढरा थर त्याचा सल्फेटचा पांढरा थर ते चढत असतो, त्यामुळे बॅटरीचा किंवा बॅटरीचा इंटरनल रेझिस्टन्स वाढतो. आतील जे काही रेझिस्टन्स असतो तो रेझिस्टन्स वाढल्यामुळे आपला जो करंट आहे तो करंट मिळत नाही आणि म्हणून काय होतं तर बॅटरी कमी दरात जास्त काळपर्यंत रिकामी जागा पद्धतीने चार्ज केल्यास सल्फेस सल्फेशन टाळता येते. जर बॅटरी आपल्याला काय करायची असेल तर सल्फेशन जर टाळायचं असेल बॅटरीचं तर त्यावेळेस काय होतं तर हा जो सल्फेटचा पांढरा थर त्याच्यावर येत असतो तो जर कमी करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला कोणती पद्धत तर ट्रिकल चार्ज पद्धत वापरावी लागते. कोणती? ट्रिकल चार्ज पद्धत आपण वापरत असतो. म्हणजे ही ट्रिकल चार्ज पद्धतीने आपण कमी दाब त्याला देत असतो आणि ती चार्ज करत असतो.
त्यानंतर आपण तो प्रश्न होता म्हणजे जसा करंट वाहत जातो तसा कॉपरच्या प्लेटवर हायड्रोजनचे बुडबुडे जमतात. म्हणजे आपण जर बॅटरी काय करत असेल, चार्जिंग करत असेल तर त्यावेळेस काय करतो तर इथे करंट वाहत असताना कॉपरच्या प्लेटवर हायड्रोजनचे बुडबुडे जमतात. या बुडबुड्यामुळे कापूरच्या प्लेटवर हायड्रोजनचे बारीक थर तयार होतात. इथे या थरामुळे करंटचे वाहणे कमी होत जाते. काय होते तर करंटचे वाहणे कमी होत जाते व शेवटी करंट मुळीच वाहत नाही. या परिणामाला रिकामी जागा म्हणतात. या परिणामाला रिकामी जागा म्हणतात. तर त्याला पोलरायझेशन्स काय म्हणतो आपण, तर त्याला पोलरायझेशन म्हणजे हा काही तीन नंबरचा पर्याय आहे तर तो सर्वात महत्त्वाचा आहे की जो पोलरायझेशन आहे तर तो पोलरायझेशन ही पद्धत त्यावर होत असते. म्हणजे काय होतं तर हे कॉपरच्या प्लेटवर ह्या बुडबुड्यामुळे कॉपरच्या प्लेटवर हायड्रोजनचे बारीक थर तयार होत असतात आणि या थरामुळे काय होते तर जे काही विद्युत वाहन आहे ते कमी होत जाते किंवा शेवटी मुळीच वाहत नाही, याला पोलरायझेशन असं म्हटलं जातं. हे सुद्धा टाळण्यासाठी तर डिपोलरायझेशन पद्धत आपण त्यामध्ये वापरत असतो. म्हणजे ते डिपोलरायझेशन वापरलं तर याच्यावरचे जे थर असतात तर ते थरसुद्धा निघून जात असतात. पण इथे पर्याय क्रमांक तीन हे बरोबर होतं. पोलरायझेशन या पद्धतीला म्हणतात. काय म्हणतात तर या सिस्टीमला पोलरायझेशन असं म्हटलं जातं. तेरा होता, रिकाम्या जागामध्ये इलेक्ट्रिक ऊर्जा ही केमिकल क्रिया करते व नंतर रासायनिक अभिक्रिया होऊन वीज निर्मिती करत असते. आता रिकाम्या जागामध्ये इलेक्ट्रिक ऊर्जा ही केमिकल क्रिया करते व नंतर रासायनिक अभिक्रिया होऊन वीज निर्मिती करीत असते. आता वीज निर्मिती करत असताना काय तर त्याला या सेकंडरी सेलमध्ये काय म्हणतो आपण त्याला तर सेकंडरी सेलमध्ये पर्याय क्रमांक एक हे त्यातलं बरोबर होतं. सेकंडरी सेलमध्ये इलेक्ट्रिक ऊर्जा ही केमिकल क्रिया करते व नंतर ती रासायनिक अभिक्रिया होऊन काय करते तर वीज निर्मिती करत असते. आणि म्हणून पर्याय क्रमांक हा एक हा त्यातला बरोबर होता. त्याला सेकंडरी सेल्स आपण त्याला म्हणत असतो. त्यानंतर येथे इलेक्ट्रिक साधना किंवा इलेक्ट्रिक साधनामध्ये रिकाम जागा सेल वापरतात. जे काही आता इलेक्ट्रिक ई व्ही वाहने येत आहेत, इलेक्ट्रिक गाड्या येत आहेत, इलेक्ट्रिक बाईक येत आहेत, इलेक्ट्रिक फोर व्हीलर येत आहेत, तर याच्यामध्ये आपण ज्या बॅटऱ्या वापरतो त्या लिथियमच्या बॅटऱ्या वापरतो. कोणत्या तर येथे लिथियमच्या बॅटऱ्या वापरत असतो, कारण की ह्या ड्युरेबलसुद्धा आहेत आणि जास्त काळ त्या आपल्याला व्होल्टेजसुद्धा देत असतात, म्हणून लिथियमची बॅटरी ही त्यामध्ये वापरली जात असते. नंतर आता आता बॅटरी जेव्हा तिच्या पूर्ण चार्जिंग करताना टू पर्सेंट म्हणजे बॅटरीची जेव्हा तिच्या पूर्ण चार्जिंग करंटचा दोन पर्सेंट ते चार पर्सेंट दराने चार्ज झाल्यास त्याला रिकामी जागा चार्ज असे म्हणतात. त्याला कोणती तर ही ट्रिकल चार्जिंग म्हणतात. कारण त्याला आता पूर्ण क्षमतेने नाही तर दोन पर्सेंट ते चार पाच पर्सेंटपर्यंत चार्जिंग केलं जातं, त्याला ट्रिकल चार्जिंग असं म्हटलं जातं. काय तर त्याला ट्रिकल चार्जिंग असं म्हटलं जात असतं.
जर नवीन बॅटरीचा वापर करायचा असेल तर ती चार्ज असल्याची खात्री रिकामी जागा चार्जनी करतात, तर त्याला काय तर फ्रेशनिंग, चार नंबरचा पर्याय कोणता आहे तर चार नंबरचा पर्याय फ्रेशनिंग यांनी ती चार्ज आहे की नाही हे ठरवलं जात असतं, म्हणजे त्या चार नंबरचा पर्याय त्याला योग्य आहे. त्यानंतर सुद्धा बॅटरी फुल चार्ज असल्यास तर स्पेसिफिक ग्रॅव्हिटी रिकामी जागा रंगाने दर्शवली जाते. आता बॅटरी फुल चार्ज असेल की नाही हे दर्शवण्यासाठी कोणता रंग दाखवला जातो तर हिरवा रंग दाखवला जातो. कोणता रंग? हिरवा रंग दाखवला जात असतो. म्हणजे ते ग्रॅव्हिटीचा रंग कसा होतो तर त्याला हिरवा रंग होत असतो. आता बॅटरीचा वापर सतत होताना त्याचा तळभागाला जो ॲक्टिव्ह मटेरियल जमा होते त्याला रिकामी जागा म्हणतात, त्याला रिकामी जागा म्हणतात. जेव्हा बॅटरी काय होत असते तर बॅटरी सतत चार्ज होत असते आणि चार्ज होत असताना काही त्यातले कण जे तळाशी जमा होतात तर त्याला काय तर तीन नंबरचा पर्याय सेंडिमेंटेशन, कोणता म्हणतात त्याला सेंडिमेंटेशन असं म्हटलं जात असतं. तर हा पर्याय त्यासाठी तीन नंबरचा पर्याय त्याला योग्य आहे. त्या फेरेटच्या फॅरेडेच्या दुसऱ्या नियमानुसार वेगवेगळ्या पदार्थात मध्ये सारखा विद्युत प्रवाह पाठवल्यास मुक्त होणाऱ्या मूळ द्रव्याचे वस्तुमान प्रमाण रिकामी जागा असते. आता फॅरेडच्या दुसऱ्या नियमानुसार वेगवेगळ्या पदार्थामध्ये सारखा विद्युत प्रवाह पाठवल्यास इथे त्यात तर मुक्त होणाऱ्या मूळ द्रव्याचे वस्तुमान मूळ द्रव्याचे वस्तुमान हे रासायनिक सममूल्याचे वस्तुमाना इतके असते. काय असते तर रासायनिक सममूल्याचे वस्तुमान असते. म्हणजे त्या रासायनिक ती त्या पदार्थामध्ये घटक असतात त्याचं ते सममूल्य ठरवत असतात. लेड ॲसिड बॅटरी चार्ज करताना इथे हानिकारक रिकाम जागा गॅस बाहेर पडत असतो. जी लेड ॲसिड बॅटरी आहे ती ही बॅटरी काय करतो आपण जेव्हा चार्ज करत असतो तर चार्ज करत असताना त्या ठिकाणी ही हवा काय तर अगदी म्हणजे ती त्या ठिकाणची पद्धतशीर वाहली पाहिजे. त्या ठिकाणून जी वाहणारी हवा आहे ती जर हवा जर चांगली वाहायला गेली असेल तर ते त्या ठिकाणी होतो, नाही तर ज्वलनशील पदार्थ तिथे अपघात होण्याची शक्यता राहते. म्हणजे एस टू नावाचा पदार्थ त्यातून बाहेर पडत असतो आणि याला बाहेर जाण्यासाठी ही जागा असावी लागते. आणि म्हणून ज्या ठिकाणी बॅटऱ्या आहेत त्या बॅटऱ्या अत्यंत स व्यवस्थित ठिकाणी ठेवल्या गेल्या पाहिजेत की ज्यातून त्याला मोकळी हवासुद्धा मिळाली पाहिजेत. आता इलेक्ट्रोप्लेटिंग रिकाम जागावर होते. आता इलेक्ट्रोप्लेटिंग हे फक्त काय तर कॅथोडवर होते. कशावर होते तर कॅथोडवर होत असते. जास्त काळ न वापरलेल्या बॅटरीला रिकाम जागा चार्जिंग करतात. म्हणजे जास्त काळ न वापरणारी जी बॅटरी आहे तर ती बॅटरी वापरत असताना आपल्याला ट्रिकल चार्जिंग येथे त्याला करावं लागतं. कोणतं तर ट्रिकल चार्जिंग. इथे चार नंबरचा पर्याय आहे तर त्याला ट्रिकल चार्जिंग ही पद्धत त्याला आपल्याला वापरावी लागते.
तर लिथियम सेलमध्ये धन इलेक्ट्रॉन म्हणून रिकाम जागा वापरतात. धन इलेक्ट्रॉन म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे दोन तेथे वापरावे लागतात. तर या ठिकाणी आपण काय तर जे इलेक्ट्रोड आहे तर ते कार्बन इलेक्ट्रॉन वापरलं जातं. पर्याय क्रमांक तीन आहे, पर्याय क्रमांक तीन आहे. लिथियमच्या सेलमध्ये धन इलेक्ट्रॉन म्हणजे पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉन म्हणून कार्बनचा वापर करतात. आता बारा व्होल्ट बॅटरीसाठी, बारा व्होल्ट बॅटरीसाठी रिकाम जागा लेड सेल एक सर जोडतात. तर किती येतात ते सहा सेल जोडावे लागतात. किती जोड जोडावे लागतात तर पर्याय क्रमांक दोन हे याच्यातलं बरोबर आहे, म्हणजे सहा सेल त्यात एक सर जोडावे लागत असतात. नंतर जर बॅटरीच्या दीर्घकाळापर्यंत वापर न झाल्यास तर अंतरंग रोध काय होतो तर त्याचा अंतरंग रोध हा काय होतो तर जास्त होत असतो. बॅटरी ही दीर्घकाळापर्यंत जर वा वापर न झाल्यास तर त्याचा अंतरंग रो रोध काय होतो तर हा जास्त होत असतो. म्हणून पर्याय क्रमांक हा एक हा त्यातला बरोबर आहे. अशा पद्धतीचे हे पंचवीस प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. असेच प्रश्न आपण प्रत्येक चॅप्टर वाईज या ठिकाणी पाहणार आहोत आणि प्रत्येक चॅप्टरचा अत्यंत आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करणार आहोत. आपला अभ्यास हा चांगला व्हावा या पद्धतीमुळे काय S R Genius Academy जर नवीन नवीन असाल तर काय करता S R Genius Academy Competitive या चॅनलला आपण लाईक करायचं आहे, सर सबस्क्राईब करायचं आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रालासुद्धा शेअर करायचा आहे. आपणही अभ्यास करायचा आहे, आपल्या मित्रालासुद्धा आपण अभ्यासासाठी प्रवृत्त करायचं आहे. आपण जितका डीप स्टडी करायचं, जितक्या वेळ हा व्हिडिओ आपण स्किप न करता पहा पाहत राहू तितका आपला अभ्यास हा जास्त होणार आहे आणि आपण यशाकडे वाटचाल करणार आहोत. चला, तुमच्या यशामध्ये आम्ही शंभर टक्के सहभागी आहोत. तुमचं यश या ठिकाणी तुम्हाला मिळणारच आहे, फक्त तुम्ही परिश्रम घ्यायचे आहे. तुमच्यासाठी ह्या सर्व सुविधा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करत आहोत. चला, thank you तुम्हा सर्वांचे या ठिकाणी एस आर जीनियस अकॅडमीच्या वतीने, या टीमच्या वतीने आम्ही तुमच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा अभ्यासासाठी काय करतो तर भरगच्च शुभेच्छा देतो आहोत आणि या ठिकाणी आपण थांबूया.